नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज एक परत पौष्टिक आणि स्वादिष्ट सूप बघणार आहोत, पालक आणि दुधी भोपळा सूप. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधी भोपळा, गाजर, पालक, मुगाची डाळ, कढीपत्ता, सेंधा नमक, जिरे, आलं आणि मिरची. मिरची ही ऐच्छिक आहे, अगदी लहान मुलांना किंवा सिनियर सिटीजनला करायची असेल तर मिरची घेऊ नका, किंवा अगदी याच्यातली सुद्धा आपण अर्धीच मिरची घेणार आहोत. मिरचीची टेस्ट छान येते, पण जास्त झाली तर ते सूप पिताना घशामध्ये तिखट लागतं. आणि दुधी भोपळा पण याच्यातला आपण एवढा पाव दुधी भोपळा घेणार आहोत. आता हे सर्व भाज्या आपण पहिले कट करून घेऊया, मुगाची डाळ धुवून घेऊया. आता आपण या सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहे. पालक, गाजर, दुधी भोपळा आणि मूग डाळ धुवून घेतलेली आहे. आपण एक कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये अगदी थोडे फोडणीसाठी आपल्याला शुद्ध तूप हवे आहे. आपलं तूप चांगलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरे थोडे फुलले की कढीपत्ता, हिंग, आलं आणि आपण मगाशी घेतलेली त्या मिरचीचा आपण फक्त एकच तुकडा त्यात घालणार आहोत. हे चांगलं परतून घेतले की आपण कट करून ठेवलेल्या भाज्या घालणार आहोत सर्व. सर्वात प्रथम दुधी भोपळा, मूग डाळ, गाजर, आणि पालक. आता आपण हे एक 2 मिनिटासाठी एक छान फ्राय करून घेऊयात. ते लवकर शिजावं त्यासाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये.
ह्या सूपमध्ये तुमच्याकडे असल्यास तुम्ही कोथिंबीरीच्या काड्या सुद्धा कट करून घालू शकता, त्याच्याने टेस्ट पण छान येते आणि त्याचं पोषण मूल्य पण वाढतं. अतिशय रुचकर लागतं तसं सूप पण. आता हे आपण एक छान परतून घेतलं आहे. फक्त झाकण ठेवून आपण त्याला एक वाफ काढणार आहोत. आता याला छान वाफ आली आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. हे शिजायला ठेवताना कधी पण बंद झाकण्याच्या भांड्यात पातेल्यातच ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं न्यूट्रिशन त्यातच राहण्यास मदत होते. आपण एका गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याला आपण हे मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. गॅस मीडियमच ठेवायचा, कारण मोठा गॅस ठेवला तर शिट्ट्या होतात आणि दुधी भोपळा शिजत नाही, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरच ठेवायचा किंवा एखादी शिट्टी जास्त करून घ्यायची. आता आपला कुकर गार झालेला आहे, आपण काढून घेऊयात. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. छान शिजलं आहे आपलं सगळं. आपण आता हे मिक्सरमध्ये छान बारीक प्युरी करून घेऊया. आता आपण हे मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. आपण एकीकडे गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्या पाण्यामध्ये आता आपण ही प्युरी टाकून घेणार आहोत. आपण शिजताना थोडे मीठ घातले होते, त्याच्यामुळे आता थोडेच मीठ आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे आपले अतिशय पौष्टिक आणि चविष्ट सूप पिण्यासाठी तयार आहे. आपणही नक्की ट्राय करा. कॉमेंट बॉक्समध्ये कसे वाटले ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Thank you.